सखींनो, बटाट्याचा वापर नाही, इनोचा वापर नाही, सोड्याचा वापर नाही, हेल्दी आहे आणि ॲसिडिटी न होणारी अशी ही मिनी इडली आंबोळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही काकडीपासून बनवलेली आहे, ऑइल फ्री आहे, दही आहे भरपूर प्रमाणात. अशी सुंदर आंबोळी पण रेडी आहे आणि मिनी इडली. तर आपण साहित्य बघतोय. याच्यासाठी घेतलं आहे मी ह्या चमच्याने 3 वाटी भगरीचं पीठ, तुम्ही मेंबर किती आहात त्यानुसार, आणि 1 वाटी साबुदाणा पीठ, 1 काकडी किसून घेतली, 1 चमचा दही घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिरच्या क्रश करून घेतल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण दह्यामध्ये हे पिठं ते सगळं मिक्स करून घेतो आहे. ज्याच्यामध्ये आपण मिरची काढली होती त्याच भांड्यात मी हे फेटून घेतलं आणि अशा पद्धतीने आपलं बॅटर रेडी आहे. तर याला भिजू ठेवायची गरज नाही किंवा 4 तास भिजत घाला, 2 तास भिजत घाला, अजिबात नाही. पिठं असतात, पिठं दळून आणलेत मी. टाकायचं मीठ टाकायचं चवीप्रमाणे, सेंधव मीठ, साधं मीठ जे असलं ते टाका आणि अशा पद्धतीने छान फेटून घ्या. मात्र याच्यामध्ये इनो सोडा काहीही न घालता छान हवा शिरेल इतपत आपल्याला फेटून घ्यायचं आहे, असं मस्त बॅटर होईपर्यंत. आणि आता याच्यामध्ये आपण मिरची क्रश जी करून घेतली होती ती मिरची टाकून घेतो आहे. ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून सगळ्या ठिकाणी टेस्ट अशी व्यवस्थित लागली पाहिजे. आता मिनी इडलीची जी प्लेट असते त्याच्याला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये मिनी इडली टाकून घ्यायची. तुम्ही मोठी इडली पण करू शकता, परंतु जर एकावेळी 2 प्रकार करायचे असतील तर मग मिनी इडली टिफिन असेल तुमचा त्याच्यामध्ये तुम्ही हे 2 प्रकार करून नेऊ शकतात. छोट्या छोट्या इडल्या छान बसतात, या फ्राय पण करून तुम्ही खाऊ शकतात. आणि ज्यावेळेस आपण इडली लावायला घेऊ ना त्यावेळेस असं फेटून घ्या, जेणेकरून काय होईल, काकडी थोडी जड असते म्हणून त्याला तळाला तो काकडीचा किस जायला नको. एकत्र व्यवस्थित झालं, हवा छान शिरली की मग इडली पण छान पोकळ होते आणि खायला तर अप्रतिम आहे, घशात अडकणार नाही, काही नाही. इडलीचं आपलं छानपैकी भरून झालेलं आहे पात्र. आता त्या उरलेल्या ह्याच्यात आपण आंबोळी करून घेणार आहोत. याच्यामध्ये गरम पाणी ठेवलं तर स्टीलचं भांडं असो की ॲल्युमिनियमचं, त्याच्यामध्ये खाली निंबू किंवा सायट्रिक ॲसिड टाका, म्हणजे भांडे काळे होणार नाहीत. ह्या पद्धतीने 10 मिनटं आपण ठेवलेलं आहे. आता आंबोळी करून घेतोय. अशा पद्धतीने एका निर्लेपच्या तव्यावर आंबोळी टाकून घ्यायची. थोडं ब्रशने तेल मात्र स्प्रेड करायचं, खूप तेलाची गरज नाही आहे. आणि असं पसरवून घ्यायचं आहे. एक आंबोळी छान इडली आपली मस्त रेडी होते आणि शांततेत होऊ द्यायची, गडबड करायची नाही. अशा पद्धतीने आंबोळी आपली झालेली आहे. तुम्ही याच्या आंबोळ्याही करू शकता किंवा इडली पण करू शकतात आणि छोटे छोटे तुम्ही आप्पेही करू शकतात, जे काही असेल ते. परंतु शक्यतो काकडीचा गंगाफळ तुम्ही खात असाल त्याचा वापर करा, बटाटा कमीत कमी वापरा आणि हेल्दी खा, छान आहे. पिठं भाजून मी दळून घेतलेले आहेत, रेडीमेड पिठांचा मी वापर करत नाही.
आणि रेडीमेडमध्ये काय असतं माहिती नाही. अशा प्रकारे आपली आंबोळी मिनी इडली रेडी आहे. करून बघा, खाऊन बघा. ह्या वेळच्या उपवासाला वेगळं काही पण हेल्दी आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल, माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब.